नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण? आणि आता वाजले आहे साडेबारा. तर सकाळी काय व्हिडिओ काढायला जमलंच नाही, उशीर झाला होता, त्याच्यामुळं मग नाही काढला व्हिडिओ. तर म्हटलं चला आता घरी आले आणि सगळं घरातलं काम आवरलं, त्याच्यामुळं म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. किराणा आणलेला तसाच आहे अजून गोणीमध्ये याच्यात, आता डब्यामध्ये भरायचा आहे, भरून ठेवायचा आहे अजून. तर आता जेवण करते. सगळं काम आवरलं घरातलं, भांडे वगैरे घासले, कपडे धुतले, फरशी पुसली, गॅस वाटा सगळा क्लीन केला, पाणी भरलं प्यायचं मस्त. आणि आता जेवण करते. तर खिचडी भात बनवला होता सकाळी, खिचडी भात घेतलाय आणि शेवग्याच्या शेंगा शेवग्याच्या शेंगा बनवल्या होत्या काळ्या मसाल्यात मस्तपैकी, बाजरीची भाकरी आणि ह्याच्यामध्ये काय घेतलंय बघा, गाजर, मुळा, काकडी आणि कांदा. तर मस्तपैकी जेवण आहे. तर या जेवण करायला. आणि भूक लागली मला आता. सकाळी गेले ते थोडासा नाश्ता करून, तर नाश्ता करत होते, मग त्याच्यामुळे थोडा कामावर जायला उशीर झाला, मग काय व्हिडिओ बनवला नाही. आणि मग आता म्हटलं चला जेवण करते. तर साडेबारा पावणे एक झालेला आहे आता. तर मग चला म्हटलं बोलावं दोन शब्द, व्हिडिओ काढावा. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, आवडतेत का म्हणून. तर या जेवण करायला. मग मस्तपैकी असं जेवण वाढवून घेतलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा, बाजरीची भाकरी, खिचडी भात आणि इकडं काकडी, कांदा, गाजर आणि मुळा. मस्तपैकी जेवण आहे आज. तर या जेवण करायला तुम्ही पण असंच घेत जा जेवण करायला. आणि काकडी, गाजर स चांगलं असतं खाल्लेलं, मुळा पण थंड राहतो. तर तुम्ही पण असं जेवण करायला घेत जा सगळं. आता मी आता बाजारातून येता येता सगळे घेऊन आलेली आहे. करते जेवण आता. साडेबारा पावणे एक वाजलाय, भूक लागली आणि ऊन पण भरपूर पडतंय आता, उन्हाळा लागलेला आहे. आता जेवण झाल्यानंतर मग किराणा वगैरे सगळं भरून ठेवायचा डब्यामध्ये, डबे वगैरे सगळे घासून ठेवलेत. तर चला या जेवण करायला. आता जेवण केल्यानंतर बोलते, पहिले जेवण करून घेते. चला आता बसते जेवण करायला. शेवग्याच्या शेंगा काळ्या मसाल्यात मस्त केलं.